माझ्या बहिणीनं बघा लागली गवार नीट करायला, दूध तापवाय ठेवलं या. तुम्ही म्हणसाल दूध असेल आताच, आताच नाही, सकाळचं दूध आहे, तापवलंच नाही बघा, तसंच ठेवलं होतं. जरा आज कार्यक्रम होता व सवासनी, म्हणजे ती कुकू कुकू आलत, कुकू तिकडे गेलती, तिकडं आली. आता लग्नाचे नसते त्या का प्रत्येक जण काय होती, मग इथं आमच्यात लग्न जमलं म्हणजे लग्न चार दिवस पुढे आहे म्हणले की का सवासणी घालते ती, मग ते सवासणी होत्या. तुम्ही अजून म्हणसाल कविता ताई आज सोमवार आहे म्हणून सांगितलं वर तुम्हाला. आता म्हणलं गावात नीट करावा, परत अजून पाऊस लगेच वारण कावर सुटतं या, म्हणून म्हणलं घ्या हवा करून पटापटा. आपण एक जेवण करून आलो लेकरासनी ना ग काय करायला, म्हणून म्हणलं घ्या हवा ही नीट करून शिना गवारी शेंग टाकून शिना परत कणिक म्हणून घ्या हवं होतंय का नाही. म्हणजे सगळं आधी भाजी झाली म्हणजे मग लेकरं आली बाहेर नाही इकडं तिकडं की मग खाऊन शिना लवकर झोपते ती या. दूध पण झालं आले तापत आता. काय अगं दूध ठेवते आपण, दूध काय कोण खाय नाही, नुसतं पोरं म्हणते ती लशी करून दे, दूध खात नाही ती, दही खात नाही ती, असं ताक पे न ग म्हणते ती, लशी करून दे मग पितो म्हणते ती. त्या लशीला लागती मुलकाची साखर, कुठं आणायची सारखी साखर बघा. एक किलो आणली म्हणजे आपण अर्धा दिवस घालवणार आणि त्यात ही अजून लेकराशी करते ती. त्यातनं पण वाटतं उन्हाळा हाय, लेकरासनी जरा गार दिलं म्हणजे बरं असतंय म्हणून अजून देते बघा. सारखं सारखं पण देऊन खोकते ती वर, म्हणून शिना नाही सारखं सारखं गेलं. नुसती गवार करून पण चालायचं नाही म्हणून घेतलाय हवा इथं कोबी काय का चिरला काय नाही, नुसता काढून ठेवलाय फ्रीज मधनं बाहेर. भागलं भागलं ह्याच्यावर नाही तर मग चिरावंच लागणार आहे. लय वैताग आलाय आज चालून चालून नुसतं पिठ पडलंय माझं बघा. तिथनं येऊन शिना हवा एवढा खेळगा घासला. आपण मोहर गेलं तर मागं कोण आहे आपलं बघायला करायला सांगा. तिकडं जाय तिकडं येऊन माघारी करावं लागतं. त्यात ज्योती नाही व, ज्योती गेली माहेरला, ती असली म्हणजे मग करते धुणं म्हणा, भांडी म्हणा, लोटझाड म्हणा, स्वयंपाक म्हणा, ते मागचं काय ते म्हणजे अशी ठेवत नाही, करते मोहर जरी गेले तर. त्यात मेन म्हणजे लेकरू नाही, पोरगी गेली त्यानं कर्म नाही, सारखं मम्मी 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 करायचं, इकडं तिकडून यायचं, लेकरू नाही ते कालच्यानं काय म्हटली तसं कर्म नाही. काल गेली बघा बघा गेल्यापासून तिनं फोन केला नाही काय नाही, म्हणून मी आपण तिला फोन केला नाही. ज्यावेळेस ती फोन करल तेव्हाच बोलायचं तिच्यासंग. काय करमतंय का काय इकडं तिकडं ताय ताय केलेलं, मम्मी मम्मी केलेलं, मस्त पोरं आहे ती वर, पण दोन एकदम कमी झाले ती त्यामुळं कसं तर वाटायला लागलंय.
चपात्याचा तर वैताग आलाय बघा. भाकरी करायची असले म्हणजे रपा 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 बडवून माणूस ठेवतोय. लेकरं म्हणते ती नका आता भाकरी चपात्याच कर, गवारीच्या शेंगा संग चपात्या चांगल्या लागतील. घेते आधी ही करून शिना मग करते चपात्या. या तुम्ही पण खायला कविता ताईच्या. ह्या की खेळाडवाडीला एका दिवशी कसं आहे कविता ताईचं गाव बघा. कविता ताईच्या गावातली माणसं कशी आहेत ती, आमच्या गावातली माणसं तर लय चांगली, तशी नाही ती बरं का माणसं आमच्या गावातली. दिलदार गाव आहे माझं. कसं एक माणूस तेवढं त्रास करतोय, तीच माझा असून काय करायचं असतो भोग भोगावा लागतो. काय करायचं, भोगच आहे म्हणायचं का बसायचं, कुठवर बांधायचं. तुम्ही सांगा, काल गळायला लागलं घर, कोण नव्हतं मग भ्या वाटतंच का नाही एकटं माणूस घरात असल्यावर बाय माणूस गरजायला लागलं चौपट, पोरं पण नव्हती घरी, त्यामुळे मला काल लय टेन्शन आलं. ह्यांना सकाळी बोलाय गेली, यांनी तिसरंच बोललं केलं. बरं करे ना का, जाऊ दे तिकडं ध्यान द्यायला, आपलं आपलं काम आहे पुढचं ते तर करत बसूया. तिथं आमच्या शेजाऱ्यांची लग्न होती व पोरीची, त्यांच्या लग्नाच्या होत्या सवासनी. मग आता या म्हणल्या कुकू दिल्या जावं तर लागणार आहे का नाही, म्हणून आली जाऊन शिना स्वयंपाक पण त्यांना करू लागितला. घटीभर बोललो बसलो जेवण केलं, त्यांचा कार्यक्रम झाला की आली निघून शिना. काय करायचं काय नाही, काय म्हणते ती तसं काम होऊन बसलंय. पुढे गेली तर मागं राहा माग म्हणजे मागचं राहतंय, आणि मागं गेली काय की मागं मागचं राहतंय. माझी पण घोंगडी वळायला लागली का काय कुणास बाबा. काय करू डोक्यात विचार आले काय बर, कुणाचं ऐकून कुणाचं नको काहीच कळना. आता एक जण तर पादरीन मला काय म्हणली, कशी पाहिजे असल्या कशी राहते जा निघून शिना. आई बापाच्यात निवांत लेकर बाळ घेऊन शिना करून आई बापाच्या जाऊन सरतंय का सांगा मला तुम्ही. भलं खवळू द्या काय पण म्हणू द्या, शेवटी आपला नवरा आहे, भांडू द्या, आज नाही उद्या नीट होते असंच राहणार आहे का सांगा बरं. फक्त काय म्हणते ती किती वेळ येसतोर जरा शांत राहावं लागतंय, जरी काय त्रास झाला तरी ऐकून घ्यावं पण लागतंय आणि बोलावं पण लागतंय, आहे का नाही. माझं काय म्हणणं आहे, घरी थांबावं, घरचं बघावं, एवढंच म्हणणं आहे व. कुणाची संगत नको आपल्याला, सोबत नको, कोण कुणाचं नसतंय. हात वाला तर मैत्र भला, कोण कुणाचं नसतंय. हात ह्यांचा वाला असला की मैत्र मग हायत ढिगाणं. ह्यांच्यापाशी कोण नसलं की ह्यांना पुसून सुद्धा नाही की तू कुठं आहे काय आहे. खिशात गमकुले असले की मग ही हाय आम्ही अमुक अमक्या ठिकाणला, आणि पैसे माझ्यापाशी नाही म्हणले की नाही आला आम्ही घरी आहे. मग हे असं आहे बघा. तसल्यांसंग कशाला आपल्याला सोबत म्हणून पाहिजे सांगा बरं तुम्ही. कुणाचं घाव नुकसान होती आपलीच होती का नाही. त्याच चार पैशाची आपण घरी आणला बाजार हात, आपली लेकरं बाळ खाते ती आपण खातोय, ही कळत नाही. नुसतं मला म्हणतात, मला म्हणते बाजार आण, मी बसून खा, तू बसून खाती, मी एकटी खाती का खाती का सांगा तुम्ही.
नरड गोड करते, ह्या असं बोलते. तर मग बोलल्यावर मग तिला राग येतो, मग मी बोलल्यावर माझं तोंड दिसतंय. मनच आहे की बोलणाराचं तोंड दिसतं, तसं माझं तोंड दिसतंय. आगावपणा दिसतो, लय आगाव आहे म्हणते ती. कसं असतं, जरा आकळ आपण घातली किंवा आपण जरा निबार बोल बोललो तर कुठं तर शांत होईल वाटतं आपल्याला, कुठं तर गाडी आपली रुळावर येईल असं वाटतं. पण एखाद्याला कसं वाटतं, ही आगाव आहे, नवऱ्यावर वरचढ करतीया, नवऱ्याला आरी करायचं बघतीये. पण कोणचाच नवरा आरी जात नसतो, ती फक्त बायकासनीच माहित असत. खेड्यातलं तर काय बोलूच नका. अजून काय म्हणते की नाही कसं काम झालंय अजून तर काय आलं नाही. तर आल्यावर ही साडी दिसल्यावर अजून म्हणते कुठे गेलती ती बी हा दांडगाय. आता तुम्ही सांगा, तिथं नवी जुनी त्यांची पै पाहुणी आलेली, आपण असं कपड्यावर जाणं शोभतंय का? म्हणून शिनं म्हणलं आपण जरा साडी चांगली घेसून जावं म्हणून. ती चांगली कुठे नाही एवढी, पण त्यातल्या त्यात जरा बरी आहे म्हणून नेसून गेली. आणि आज पोराने एक काम चांगलं केलं, जाऊन यास तर गुराशींचं बघितलंय. मग असं जरा मोहरं गेलं मागचं करू लागितलं तर मला पण बरं वाटतंय. सगळं जर मी एकटीनं करायचं म्हणजे माझा पण जीव आहे का नाही सांगा बरं. आता मग स्वयंपाक झाला, तुमच्या संग बोलत बोलत एवढा एवढी मांदळा गवार नीट केली, किती झाली गवार नीट, पण दुधाला काय अजून उकळ आला नाही, कारण की ती ताव कमी झालाय शेगडीचा, त्यामुळं काय त्याला उकळ आला नाही. पंधरा सोळा चपात्या करायच्या त्या आणि दोन भाकरी करायच्या त्या, कारण की तर जुती गेली, भाऊजीला बोलावं लागतंय, पोरं आहे ती. आणि जरी एक दोन राहिले तर सकाळच्याला खाते ती, कारण की लेकरं चहा पित नाही ती, भाऊजी पण चहा पित नाही, तर सकाळपारी लवकर भूक असते ती. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कसा नाही नक्की कमेंट मध्ये सांगा आणि तुमच्या कविता ताईला जरा सपोर्ट करा.